हिरामणीतून आलेले आहेत.
हा ओके ओके. नाही तुम्ही बोलला इथे मराठी बोलतात म्हणून डायरेक्ट विचारलं.
मराठी बोलतात आणि रायगडचे.
विकायला आलं का तुमच्याकडे?
हो, हे आम्ही विकतो.
हो का?
हवंय का तुम्हाला?
आम्हाला नको.
मग जा पुढे जा.
चला मग. काय हवा सुटले यार, पागलसारखा आवाज येतोय खाली. आणि आम्ही ऑफिसला चाललोय. गुड मॉर्निंग मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज फुल हवा आहे बाहेर, मी दाखवतो तुम्हाला. मी आता ऑफिसला जाईन ना खाली तेव्हा कळेलच. चला आज काहीतरी यूट्यूब बनवते. हो असं सकाळी सकाळी मस्त ऑफिसला जायच्या आधी नाश्ता करायचं आणि जायचं. आज कांदा पोहे आहे घरी आणि उतूने बनवले. शिकण्याची पद्धत बघा, म्हणजे घ्यायचं दरवाजा उघडायचं. चलो मी आणि माझा बायको बाहेर चाललो. हा डायलॉग मी आहे ना लक्ष्या आणि अशोक सराफ अशोक सराफ यांच्या मूवी मधला आहे वाटतं तो. मी आणि माझा बायको ना, असंच काहीतरी आहे. थंडी बघा, थंड आहे.
जीवनामध्ये खूपच स्वेटर विसरली.
चला मी हे फुल पॅक, आपलं पॅकिंग असतंय.
तर मी गार आहे. बेकार आहे हवा. हो शिट.
बघ.
गप्प बस, म्हणजे केसांना काय करायचं.
काय बोलतोय तू बघ, थंड आहे ना इकडं, मोसम काही कळत नाही आहे ना.
बेकार थंडी आहे.
दोन दिवस गरमी होती, आज लगेच थंडी आली. हे झालंय आता, हे लास्ट आहे, यानंतर लास्ट बोलताय बट बट काही चेंजेस होत नाही आहे, कारण ह्या टाइम जास्त टाइम थांबलाय थंडी.
मी आले तर लास्ट बोलतोस, महिना झाला. मग मजबूत गरमी.
हा मजबूत गरमी आहे मग. काय बोलतोय?
थंडी जास्त असली ना तर मग गरमी पण जास्त येते ना.
हा काय हो असं बोलतात, गरमी तेवढीच थंडी ना.
काय माहिती. हम्म.
चला आमचा विमान बघा चाललंय. विमान चालू कर ना, घ्या. तिकडनं जायचंय काय? तिकडून बघा डायरेक्शन देतंय मला ना. उभी उभी घ्यायची आहे का अशी आडवी? उभी. हा ओके ओके, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. डायरेक्शन भाई सगळं हेच करते हा तू व्हिडिओचं माझ्या.
नाही, तू बनवतोस.
काय बोलते?
तू बनवतोस व्हिडिओ.
ओके.
रील्स एडिट तू करतोस ना?
कोण लोक?
हे होल कसले आहेत हे सगळे एवढे?
एसीचे आहे. एसी हो. मग होल कोणते ते बघा, ते वाले एसीचे. हाय, तुम्ही कोण? काय नाव तुमचं?
माझं नाव उत्कर्षा, तुमचं?
आमचं काय नाही, जाऊया.
ए आम्ही ना असं गोल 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 फिरतच राहिलो, इथे जायचं असं ते माहितीच नाही.
हो काय, चला. काय वाटतं?
रॉंग वे ला आलो, रॉंग वे ला आलोय आपण.
परत नाही, रॉंग वेला बरोबर आलं.
बरोबर आलोय तिकडे.
मशरूम आहे ना हे?
मशिरीब हो. काय आहे काय आहे?
मशरूम
थोडस टोन चेंज होतोय हा. ओके ओके, काय आहे, काय? <laughs>
मशरीफ
ठीक आहे, चला आम्ही मस्तपैकी मशरीफ मध्ये फिरतोय दोघ जण.
मुशरीफ
काय काय मशरीफ <laughs>
मुशरीफ. माहिती झाड
काय आहेत?
उभरे असतात ती ऑरेंज कलरचे आहेत, इथं कलरचे आहेत बघ.
कुपनीत असतात ती आहेत काय? हो, घाणेरडी आहे ती.
घाणेरडी.
फुल थंडी आहे.
ॲलोवेरा
नाही रे, फुल फुल थंडी आहे.
बोबडी वाईट फुल थंडी आहे.
बोबडी फुल थंडी आहे. गरमीत पण थंडी आहे आज.
इथे बसले.
फोटोशूट तुझं झालं आणि जाऊया. तुला लगेच मोह आवरत नाही आहे इथे फोटोशूट करण्याचा, कारण ह्याचं जे आहे बॅकग्राऊंड
हे जे आहे प्लेस ते फोटो काढण्यासारखंच आहे.
प्लेस, हा पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग सगळीकडे आणि मस्त मस्त असं दिसतंय ना.
हा इथे मी मध्येच उभी राहते.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, डायरेक्शन देते तू. हा ती बघ, ती बघ, ती हे आली, ट्राम आली बघ. हा, मध्येच चालतंय. <laughs>
गेली. बाय.
वैताग आलाय बाबा. एक फोटो काय तिला दाखवला काढून, नुसते फोटो काढायला होते.
तुझं
थंडी लागली काय इथे, एवढी हवा आहे आणि आम्ही. हो हो, फोटो तुझा चांगलाच येईल, सगळ्याच गोष्टी चांगल्या येतील तुझ्या बस. हो हो, इथे हो, त्या लोकांनी आपलं म्हणजे असं हे ठेवलंय, पार्क हयात दोहा हॉटेल आहे वाटते. हो हो
गुगल गुगलचं ऑफिस आहे
हो, गुगल क्लाउडचं ते बघा तिथे
वरती.
Google cloud. चला, आणि तर मी बोलत होतो व्हिडिओ ना थोडा रिस्पॉन्स कमी मिळतोय, बघू.
त्या व्हिडिओजला
<laughs> लव का असं झालं माहिती नाही, कसं झालं, काय झालं, कुठे काय कळत नाही. ठीक आहे ना, कुठल्या पिक्चर मध्ये काय झालं, कसं झालं, कुठे झालं, काहीच विचारू नको. दिघ्या त्याच्यात आहे दुनियादारीमध्ये. असं काय हे मशरीफ डाऊनटाऊन आहे आणि आम्ही बसलोय बसलोय ना, चालतोय.
आम्ही चालतो.
हे बघ, हे इन हाऊस आहे, आतमधल्या आतल्या आत आहे वाटते ना, तसंच आहे.
हो, इकडून तिकडे जायला.
हो, भाऊची गाडी गेली, सुसाट गेला भाऊ.
Crystal house.
काय काय होतो ह्या लोकांनी मेसेजेस दिलेत. अरे ते मेसेज आहे, तुला आरसा नाही आहे ते बघायला. मेसेजेस दिले, forgive, grateful, give, have faith.
Pray.
चला चला मंडळी, अजून काय तुम्हाला दाखवू इकडे. आमच्या कॅमेराच्या माध्यमातून आम्ही खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला दाखवतोय. जर व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर दाखवायला मला मजा येते, मजा येते.
ते ड्रेस दाखव ना.
बट सध्या थोडंसं कमी आहे म्हणून.
ते ड्रेस दाखव.
कोणतं? हां, थोडं काहीतरी वेगळंच आहे ना. हे काय कतार कॅलेंडर. थंडी आहे ना? खरं नाही, तू जर अशा गोष्टी वाचायला लागली ना, मला मला काय विचार विचार नाही करावा लागणार. बाळा बाळा तू अशा रोज गोष्टी वाचत राहा, ओके? तेव्हा तिकडे अजून काहीतरी आहे वेगवेगळं, तरी वेगळंच.
चला, इकडूनच जाऊ का मग? मशीद
इकडूनच नको, सुवागे मधून जा ना मग. तो
परत दोन मिनिट चेंज ओव्हर अँड आउट.
होतं इथे सगळं झालंय आणि आम्ही आलो आहे. तेच ड्रॉइंगचं होतं काय?
हा, त्याच टाईप मध्ये होतं काहीतरी.
हम्म, तेव्हा पेंटिंग पेंटिंग काढल्यात.
हम्म.
हे बघ, हे काय चंद्र,
स्पेस टाईप दिलेला आहे.
मिनी कूपर.
जबरदस्त.
जबरदस्त. घेतेस की काय होतो मग? घेतेस? फोटो काढू जा. <laughs> Mini Cooper, Mini Cooper.
ए, इथे पाणी होतं ना? लास्ट टाइम होतं पाणी.
हो, बंद केला त्या लोकांनी. मिनी कूपर घेते होतो तू?
हम्म, चल घेऊया.
घ्यायची? चल मग, करायची काय बोल लवकर.
मस्त आहे बघ ना.
मस्त आहे, मस्त आहे ना.
हम्म.
मिनी कूपर. चला,
स्ट्रक्चर भारी आहे ना असं एवढीशी
केवढीशी क्यूट, केवढीशी क्यूट, केवढीशी
मस्त बघा, एकदम क्यूट वाटतंय.
क्यूट वाटते.
घेऊ आपण.
घेऊ आपण ना एक दिवस. चला घेऊ आपण. आपल्या स्वप्नांना बळ मिळू दे. इथे आल्यापासून नुसतं फोटोशूट चालू आहे तिचं. पाणी हा ते वरून सोडलंय.
मस्त आहे ना?
हो
रिव्हर्स होतंय पाणी.
हो, रिव्हर्स होते.
त्याच्यामध्ये हे बघ ना.
<laughs> हो, तू माझ्याकडनं तुला गिफ्ट आईस्क्रीम,
मीच देते, मी देते तर हातात धर. माझ्याकडून तुला.
माझ्या गिफ्ट.
तुला आणि ऐक ना, इकडे येण्यासाठी दोन तीन रस्ते आहेत का?
एवढी हवा सुटले, फुल हवा सुटले.
काय
काय बोलतास काय बोलतास? हमद मध्ये काढ काढू तुझा.
ए वा, आतमध्ये बघ किती सुंदर आहे.
तू गारडले उतू, हा उतू थंडीने गारडले.
खूप थंडी आहे इकडे, खूप थंडी आहे.
कसं माहितीये, हर टाइमला आहे ना, दररोज ती मुंबईला होती ना, मुंबईला मला बोलायची अरे गरमी आहे, मला इथं गरमीत ना उचल. आता तिला थंडीत ठेवले ना, आता बोलते नको मला थंडी, एसी नको, काय नको, एसी पण नको, काहीच नको बोलते.
सर्दी झाली लगेच.
लगेच माझा हमदचा काढ काढ बोलते ना.
हं. माझा पाय दुखतोय. काय जाणू, माझा पाय दुखतोय.
गायजानो तुझा पाय दुखते. विकायला आलं का तुमच्याकडे?
हो, हे आम्ही विकतो.
हो का?
हवंय का तुम्हाला?
आम्हाला नको,
मग जा पुढे जा.
चला मग.
मग मी विचारता कशाला, पुढे वा.
<laughs>
टाइमपास करायला येता.
नाही
ह्या साईडला मी फर्स्ट
काय,
पडला, धक्का बिक्का लागायचं, एक तर ओपन आहे.
हा चल,
जिनी
लगेच जास्त जाऊ दे ना आपले. काय मागे काय बोललीस त्याला, काय पाहिजे बोललीस?
सबस्क्रायबर वाढू दे.
हो काय,
लाखेच आहे ना हे? ही भांगडी की लाकडाची आहे?
काय माहिती.
पण एकदम जुन्या काळासारखं वाटतं ना, अँटिक मध्ये आहे सगळं.
हो.
<laughs>
<laughs>
हे सगळं मातीचं आहे बरं का मंडळी.
मातीच आहे का?
हा, आणि हे लॅम्प आहे.
मंडळींना सांग काय काय आहे. हो का?
हे सगळं
आणि कशाबद्दल, कशापासून, म्हणजे काय त्याच्यामध्ये वर्क काय केलेला आहे?
हे मातीपासून बनलंय आणि इकडे आतमध्ये लाईट टाकायची आणि मग ते
ओके, त्याचं वर्क काय केलेलं आहे म्हणजे काय, आता सांगा, तुम थोडीशी माहिती द्या ह्याबद्दल.
कुठे वर्क वर्क म्हणजे फक्त डिझाईन काढले, प्रत्येकाला अलग अलग शेप दिलेला आहे.
ओके, शेप दिलेला आहे का? ठीक आहे.
कासव आहे, ते मंदिर टाईप आहे.
तुम्ही ही माहिती कुठे शिकलात ते तुम्ही सांगू शकता का?
कुठली माहिती?
जी आता तुम्ही दिलीत ते. तुम्ही हात नका लावू, तुमचे हात
मी नाही नाही, हा तेच मला भीती वाटते, त्यामुळे मी जरा लांबूनच सांगते, कारण की हे मातीचं आहे उगाच.
तुम्ही तुम्ही हात लावलात तुम्ही हात लावलात तर संपलं बाजार.
संपला विषय, तिथंच संपला.
<laughs>
मला जपून राहायला लागेल हे असल्या गोष्टींमध्ये, <laughs> तर खलास, इथं राहायला लागेल काम करायला, मग कस्टमर हँडल करायला आपल्यालाच राहायला लागेल.
उतूला आहे ना, उतू <laughs> उतूने हात जरी लावला ना
हे बघ, हे असं ह्या टाईप मध्ये.
ते पडून जाईल ना. उतू का घाबरते का तुम्ही?
हम्म. नाही, मला नाही टिकत कोण.
तुम्ही मागे पण टेकू नका, नाही तर ते पण आडवे खाली येईल. का तुम्ही घाबरता?
काय माहिती, जस्ट हात लावायला आणि सगळे पडायला एक होतं.
हे तुमच्याकडे तुमच्या बाबतीत असं पहिलं कधी झालंय का?
त्याला माझ्यात पहिल्यापासूनच आहे.
डेलीच आमच्या घरी तर डेलीच होतंय.
मम्मीच्या घरात एक बशी नाही टिकायची, टॉप नाही राहिला कधी काचेचा.
काचे काचेची भांडी आमच्या घरी नाही घेत आम्ही.
धडाम धुमधाड.
आम्ही काचेची भांडी काहीच नाही ना कसलं, म्हणजे लगेच जे फुटणार आहे ना ती गोष्ट कधीच घेत नाही.
म्हणजे जे लोक अँटिकचे शौकीन आहेत ना, त्यांनी इथे येऊ शकतात.
व्हिजिट करू शकता. खूप अँटिक अँटिक अशा गोष्टी आहेत, खूप जुन्या काळातल्या, म्हणजे ज्यांना आवड.
ओके, चला अजून तुम्ही काय सांगू शकता याच्या बाबतीत, म्हणजे हे डेकोरेशन?
हे काचेचं इकडे सगळं हे याच आहे, लॅम्प टाईपच आहे सगळं.
ओके, काचेच आहे ह्या गोष्टी ना?
हा.
हो मॅडम, ह्या सगळ्या काचेच्या आहेत. अजून काय सांगू शकता तुम्ही?
अजून हे सगळं शिकारीच आहे, ज्याला आवड आहे ना जास्त,
हो, हंटिंग केलेले हे बघा, फाल्कॉन, म्हणजे जेवढ्या गोष्टी
ज्याला शिकारीची जास्त आवड आहे त्यांनी इथे पण येऊ शकतो.
हो रे,
सगळं सगळं ऑल टाईपचे आहेत.
सगळ्या गोष्टी आहेत इथे ना,
कट्टार, तलवार, चाकू, बंदूक, बेचकी.
सगळ्या जुन्या.
बेचकी सुद्धा आहे. हे बघा, आमच्याकडे याला बेचकी बोलतात.
हो का? तुमच्याकडे का बोलतात ह्याला?
बेचकी आपल्याकडे बोलतात. ही बेचकी आहे.
अं, म्हणजे कशी मारतात तुम्ही दाखवू शकता का? कुठले आहेत तुम्ही? कुठले? हा, नंदुरबार. हा, ओके. आम्ही मुंबई. हो.
श्रीरामनीतून आलेले हे.
हा, ओके ओके.
अच्छा.
नाही, तुम्ही बोलला इथे मराठी बोलतात म्हणून डायरेक्ट विचारलं.
मराठी बोलतात आणि रायगडचे, रायगडमध्ये श्रीवर्धन. हा, रायगड.
त्याला मराठी मिळालेत आणि कारण आपले कसे एक कोण यायला मागत नाही ना, म्हणून आपण काय आवाज देऊया आपण सगळ्याच.
हा. नाही, बरोबर आहे.
हा, कारण आपली मराठी माणसं इथे जास्त राहिली चांगलं वाटतंय ना, कधी भेटत नाही.
भेटत नाही ना आपल्याला, बरं वाटतं मराठी.
माझी पण आई आली होती मागच्या, मी मागच्या वर्षी आईला घेऊन आलो होतो इकडे. मागत नाही बोलायला, मग आपण पण समोरून बोलत नाही जास्त. आता मी बोललो म्हणून थोडं घाबरत घाबरत आवाज दिला तुम्हाला.
सगळेच नाही बोलत ना.
आवाज मी देतो बट सगळेच नाही करत म्हणजे. हा, चला मंडळीनो जाऊया आपण. बघितलं?
हम्म. ते करतायत आपलं ते लाईव्ह हे म्हणतायत.
हो, ते बघा विणतायत. हो, असं करतायत काय?
हा.
आणि आम्हाला आम्हाला इथे दिसले मराठी आपल्याकडचे आले होते आणि ते नंदुरबारचे आहेत. काय बोलते?
हो, छान आहे ना?
हम्म,
काय हे ओळखलं?
ओळखलं.
काय आहे?
ते बघ, ते पर्लवालं ते तिकडचं आहे कतारा.
हा, पर्ल ऑफ कतार. आणि इकडे कतारचे इकडचे हे काय आहे?
आणि हे नॅशनल म्युझियम टाईप दिसत
हा, मला पण तेच वाटलेलं, आधी डाऊट आला म्हणून.
ते काहीतरी आहे कुठलं मला नाही माहिती. चांगलं आहे ना?
मस्त. हे तिथेच आहे ना का आपण ते गेलेलो वीर वीर
ही इथली विहीर आहे, सुकवाकीबची विहीर आहे ही, सुकवाकीबची विहीर आहे.
आणि हा टेंट पण छान केलाय.
काय माहिती. हम्म. आणि हे बाई किती एक विहीर आहे.
हा,
तुम्ही हात लावू नका मॅडम, ओके?
हा तेच, ते लोक धडपडे असतील आणि चुकून पण येऊ नका.
कारण येऊ नका इकडे. ही सँड त्याच्यात भरले बघ, वाळू.
हा रिअल आहे.
काय आहे ते सांगू शकता का आम्हाला?
कासवाचं आहे वरचं कवच.
आ कवच आहे का? केवढी मोठी आहे बघ.
बापरे,
आणि हे काय मच्छी,
हा ड्रम आपला.
मच्छी पकडायची आहे. मस्त आहे ना ती बघ केवढी आहे वाटतं आतमध्ये बघ, ती बघ केवढी मोठी आहे ना कासवाची.
बापरे, एवढा मोठा कासव कुठं भेट, समुद्रात भेटत असेल.
समुद्राचं आहे ते. ते आहे ना ते ब जाळे आहेत, पगोल्या त्या,
जाळ्यात ह्याच्यात आपल्याकडे कांदे बटाटे ठेवतात ना, तशी तसं आहे जाळ्यात.
पगोली आहे ते. चल चल जाऊया घरी आता. चला आलो आम्ही इकडे फिरतोय दोघं जण मस्तपैकी. आणि हिशोबात हे बघ तो मान बघ. मंडळीनो आज खूप गोष्टी पाहिल्यात आपण आणि जाऊया.
तुझ्या
मंडळीनो आज आम्ही काहीतरी तुम्हाला वेगळं दाखवायचा प्रयत्न केलात. कुठे गेली? वेगळं दाखवायचा प्रयत्न केलात, ओके.
चल.
आणि आम्हाला आपली मराठी माणसं सुद्धा मिळाली आजच्या व्हिडिओमध्ये.
हो
अशीच रोज आम्हाला कोणी नाही कोणतरी मिळावं, असंच रोज काहीतरी. ही बघा, ही मला घेऊन जाते, हिला फक्त फिरायचं आहे इकडे, बाकी काय नाही. आणि रोज नवीन नवीन काहीतरी आज हँडक्राफ्ट आम्ही तुम्हाला दाखवलं आणि दाखवता दाखवता आम्हाला मराठी माणसं सुद्धा मिळाली. मी स्वतःहून आवाज देतो जर समोरचा माणूस चांगलं वाटलं ना, म्हणजे बोलणारा असेल. आता बघा मी कालच्या व्हिडिओमध्ये त्याला आवाज दिला बट त्यांनी का आपल्याला रिस्पॉन्स नाही दिला. बट यांनी जे आपली माणसं होती आजच्या व्हिडिओमध्ये मस्त आवाज दिला, एकदम भारी बोलले आपल्यासोबत, चांगलं वाटलं. आणि त्यांना आपल्या चॅनलचं नाव सुद्धा सांगितलं. तर अशी आपली मराठी माणसं आहेत, काही काही खूप लोक मस्त आहेत,
हा
हो खूप आहेत आणि चांगली आहेत माणसं. जेवढी आम्हाला मिळाली ना सगळी चांगली मिळाली ना. आणि याच्या पुढे सुद्धा अशीच मिळू दे आणि आमचं चॅनल अजून ग्रो होऊ दे.
हो हो
भेटू चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.
तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा चॅनल.
हो कुठून कुठून फिरतोय आम्ही. कोण नाही कोण नाही कोण नाही. चलो.